नमस्कार सगळ्यांना. माझ्या सगळ्या ताईसाहेबांना ना हा व्हिडिओ चालू करायच्या आधी मी एक तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की अं, मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करत जा की आका तुझ्याकडं काय काय मिळतं. कारण का मैत्रिणींनो, फक्त पाऊस पडायसाठी एकच महिना बाकी राहिलेला आहे. मग आता काय होतं, यात्रा वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं माणसं काय करतात इथं पंधरा पंधरा किलोने मसाले घेतात इथं, दहा दहा पंधरा पंधरा किलोच्या काय काय यांच्या ऑर्डर इथं. मला ना काय काय वेळेस तर दोन आणि तीन ऑर्डर तर दिवसाचा मसाला सगळा संपतोय. म्हणून माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की मला फक्त व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करत जा. मी बघितलं की तुम्हाला उत लगेच मी तुम्हाला ना मला जसा वेळ मिळेल तसं मी तुम्हाला ना रिप्लाय देत जाईन. कारण का दिवसभर कांडपमध्ये थांबावं लागतंय आणि मग तुमच्या रिप्लाय फोन घ्यायचा म्हणलं ना आलेला मला वाजत नाही आणि तुम्ही म्हणता का फोन उचलत नाही. हो का इकडे लांब येऊन बोललं तरी खाना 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 कानात आवाज. चार पारीचा कांडप आहे, दुसऱ्या मसनी चालू असतात, कांडप चालू असतं, पॅकिंग चाललेलं असतं, मला फोन उचलता येत नाही. आणि माझं हे तोंड दुखवून जातं बोलून बोलून, मला फोनच हवं नाही तर बंद होत नाही. व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा नंबर नऊ सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. उजेड पडतो या. झोपू. झालंय बघ. निम पॅकिंग केलं.
फोन येत तुम्हाला पॅकिंग बारकं बारकं पॅकिंग केलं, मोठं म्हणले असं मर तिकडं तशीच. नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आणि मैत्रिणी नंदुबाई आल्या इथं, रेशमा तर दाखवलीच तुम्हाला, इकडं आमचं भाचं जावाय आल्या इथं. आणि ताईंना मी ह्याची ऑर्डर दिलती ना शेवयांची, ह्याची माझ्या बऱ्याचशा ताईसाहेब मला म्हणते ते अक्का अगं शेवया मिळते का कुणाकडं, लय ऑर्डर टाकतात कारण का उन्हाळ्याचं खाऊ वाटतात ना थोड्या थोड्या. तर आम्ही ऑर्डर टाकली होती, ते आणलं तर ती कशा आहेत तुम्हाला दाखवते, त्यांचा नंबर पण देते. शेवया हे आपली ऑर्डर, ही कोणाच्या आहेत?
पल्लवी
ही उघडा बरं, कसले दाखवा.
सोड
ताईने आणलं ते त्या
आठ वर्ष.
मी आपल्या मनाने ही मी घरायच्या सांगितल्या होत्या.
प्युअर गव्हाच्या करताना होत्या.
करायचे जसं पाहिजे.
एखाद्या घराची लागते, एखाद्या
हम्म.
ह्या शेवया ताईने दिल्यात आणून आमच्या, बघू शकता हो का.
एकदम.
पण ह्याचा भुगा होणार बरं का मैत्रिणींना ऑर्डरमध्ये.
हा होतोच. हा
हा ऑर्डर.
आणि हे आमच्या पल्लवीचे आहेत ना.
हम्म.
हा शेवाय भुगा तसं बॉक्स तिकडे तिकडे किती बॉक्सात पॅक करा होते ते भुगा
हम्म. होते हो.
हां,
होतोय.
तर ज्यांना कुणाला शेवया ऑर्डर करायच्यात ना त्यांना नंबर सांगावं.
आपण किती सरळ हे केलं तरी होतं.
मयूर, काय नाव आहे तुमचं? मयूर सांगा की.
ते झालं मयूरचा संपाठ. माझ्या सत्याहत्तर झिरो नऊ झिरो एक चोवीस बहात्तर.
हां हां सत्याहत्तर झिरो नऊ झिरो एक चोवीस बहात्तर.
झिरो एक चोवीस बहात्तर.
ज्यांना शेवया ऑर्डर टाकायच्यात ना त्यांनी नक्की ही करा. आणि तुम्हाला ऑनलाईनमध्ये थोडासा भुगा होणार मैत्रिणींनो, हाय का नाही?
हा
होतोच. आणि आपल्याला काय भुगा करूनच खायचंय, थोड्या अख्ख्या खायच्यात का?
खायचंय.
थोडं इकडे तिकडे होतं, कुरडे झालं, भातवडी झालं, थोडंफार तुकडं पडणारच,
हा भात.
हां
कारण का ती आता वस्तू तुकडं पडायला योग्यच आहे. त्यामुळे किती पॅक करा बॉक्सात, किती
हो,
होते होते.
थोडंफार ती होतं.
आल्या तर इथं वहिनी आमची ऑर्डर घेऊन आता चहा करते मस्तपैकी. <laughs> का थंड बासुंदी पेता काहीतरी करते.
काय चालतंय.
आणि पल्लवीला पण हाक मारते तिला. सकाळी दिवा होता, आता बारा एक आली, त्यामुळं संपला. हे सगळं काम उरकलंय माझं, फक्त शेगडी शेगडी होती त्याच्यामुळं दूध पायसाठी झालं नव्हतं त्याच्या. आता चक्कू खाते मस्त. शुभ दुपार सगळ्यांना मैत्रिणींनो. आज आमच्या स्पेशल काय केलंय माहिती आहे का? शेवयाचा भात केलाय खायला. मी जे ताईंकडून शेवया घेतल्यात ना, तो आत्ता जो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखव बोलले ना ताई, तो आणि हा एकत्रच ही करून टाकणार आहे. ताई आलेले दोन तीन दिवस झाले येऊन गेलेल्या, पण मग माझ्याकडून टाकायचा राहिला होता तो व्हिडिओ, त्यांचा नंबर वगैरे तो आणि ही एकत्रच टाकते. जर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना पाहिजे असेल तर त्यांना एकदा कॉन्टॅक्ट करा, छान बनवतात. आणि हे रव्याचे आहेत, कोण कोण सुजीच्या मागतं, पण मी सुजीच्या न करता मी रव्याचे घेतलेत त्यांच्याकडून. आणि ह्यातमध्ये काय नाही टाकलं, थोडंसं मीठ टाकलं, तूप टाकलं आणि साखर टाकली आणि डायरेक्ट शेवाय टाकले. ह्याला नाही भाजलं तरी चालतं, तूप टाकायचं. ही सगळी खाणार आहे तर मी, दीदी, ताई, परत ना गणुलं आणि वैभव सर आले तर वैभव सर, पल्लवी आली कामावर तर पल्लवी, समृद्धी आली तर समृद्धी, त्यामुळे जास्त केलं ते. आता ह्याला असं झाकून ठेवायचं, कमी करायचं. त्याला दाखव दिलेलं तो का काळ्याला, काळ्या पण आमचं शेवायचा भात खातो,
खातो बाबू तू?
पण जरा गरम आहे अजून.
गरम आहे, गरम आहे पोळण.
तिथंच बस गाडीवर. चार राहिले ते फक्त. खारका फोडायच्या चालल्यात लाडूला मैत्रिणींनो. एका ताईसाहेबांची अर्धा किलोची खारीक पावडरची ऑर्डर आहे. ताई तुमचं ना खारीक नसल्यामुळं खारीक पावडर पाठवलं नव्हते हो का, आणून फोडतोय आज. आज कोणवार आहे? सोमवार. लगेच करते आता आणि पाठवते. कुरिअरवाले आहेत.
कुरिअरवाले आलेत, कॅरीबॅगवाले आलेत, झेरॉक्सवाले आलेत, प्रिंटिंगवाले आलेत, तुमचे खाऊगल्लीवाले आलेत.
येस, आमची परतुक्षा उन्हाकाराचं कुरिअर घेऊन गेलते मसाल्याची तुमच्यासाठी मैत्रिणींनो. एक किलोचं पार्सल, सॉरी एक गोणी नेलती आमच्या तिथून, नेलती का नाही पतू?
एकोणतीस किलो.
एकोणतीस किलो पार्सल घेऊन गेलते उन्हाकाराची.
नाही,
आणि नंतरचं न्यायला प्रिंटच ही नव्हतं. काय गं नव्हतं प्रिंट काढायला?
प्रिंटरचे पेजेस नव्हते.
हम्म तर राहिलेल्या ताईसाहेबांचं गाऊन पण आलेलं आहे.
मग म्हणलं शेवयाचा भात केला होता फक्त. मग म्हणलं भूक लागली असेल माझ्या मम्माला.
माझ्या ताईसाहेबांचे गाऊन पण आलेले आहेत. ताईसाहेब तुम्हाला आता खोलून दाखवते कुणाकुणाचे. तसं नाही मारायचं.
लावा दाखव,
आणि आमची प्रत्युक्षा वडापाव घेऊन आलेले आहे.
लावा दाखव.
इथं खारका फोडून झालेले आहेत. आणि द्या ना बाहेरच खाऊ.
तुला आता एक दीड महिना तरी टेन्शन नाही.
अहो बाहेरच खाऊ की.
तुला एकच वडापाव मिळणार आहे.
का बरं?
वजन कमी करा.
तुझं किती कमी झालंय?
आधी तुला गरज आहे, कारण तिच्या हाईट नुसार तिचं बरोबर आहे, पण तुझं बघ.
अक्षरशः आत्या आलती घरा, कटपुळची आत्या, तो तुला बिस्किट आणले.
अगं गणेशला गणेशला
मामा दोघं आलते. आत्या म्हणजे ह्यांचे मावस बहीण आलते, पण त्यांना लाज वाटते व्हिडिओ काढल्यावरती, म्हणून मी काढलं नाही.
लय असतात
ह्यांची सगळीच पाहुणं रावळीला असतात त्या दिवशी. जळकेवाडीचं काका बी आलतं, पण त्यांचा नाही काढला. कुठं काढू, मरणाची लाजू लाजू घालाय ते. ह्यात काय प्रिंट ना दाखव.
तुमचे पेजेस पेजेस
हे असे एवढे पेजेस लागतात
एक दीड महिना जातात.
हां प्रिंटचे, बघू शकता.
आता एक दीड महिना बिनकाळची. आता कना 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 दिबर मला प्रिंट काढून त्याच्यावर नाच नको सोप्या कवर टाकायच्या त्याच्यावर.
हे बघ बघ.
आणि आता सगळेजण या वडापाव खायला मस्तपैकी.
गण ताट आणले.
बाहेर खाऊ की मस्तपैकी.
पण आता कसं झालं ते?
आत्या बाया वय लग्नाला आलते ते आलते. आता मस्तपैकी ताव मारते.